Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी विशाल पिंपळे तुमचं सर्वांचं यम्मी रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत करत आहे. आमटी ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आमटी ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खायला खूप चविष्ट वाटते. मग अशाच चविष्ट आमटीची एक सिक्रेट रेसिपी मी आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेला आहे. मग चला तर पाहूया आज आपण गोड्या मसाल्यापासून बनवलेली स्पेशल आमटी. तुरीची डाळ आपण स्वच्छ धुवून आवश्यक एवढे पाणी घालून थोडंसं 1 टेबलस्पून तेल घालून आपण शिजवून घेतलेली आहे. ही डाळ शिजवून मोडून आपण आता ही 3 वाटी घेतलेली आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, 3 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, मोहरी 1 टीस्पून, मेथी दाणे अर्धा टीस्पून, 8 ते 9 कढीपत्त्याची पाने, हळद 1 टीस्पून, हिंग अर्धा टीस्पून, गूळ चवीपुरता. गोडा मसाला घेतला आहे आपण इथे 2 टेबलस्पून. हा या आमटीचा सिक्रेट मसाला आहे. हा गोडा मसाला बनवताना आपण सर्व जिन्नस तर घालतोच, पण या आमटीची लज्जत वाढवण्यासाठी आपण भाजलेल्या लवंगाची अर्धा टीस्पून पूड घातली आहे. भाजलेल्या दालचिनीची आपण अर्धा टीस्पून पावडर घातली आहे आणि 1 टेबलस्पून सुकं खोबरं खिसून भाजून तो चुरून घातलेला आहे. यामध्ये अर्धा टेबलस्पून आपण बेडगी मिरचीची पावडर घेतली आहे. मीठ चवीनुसार घालणार आहोत. आमटीसाठी आपल्याला तेल लागणार आहे 7 टेबलस्पून. सर्वप्रथम आपण गॅस चालू केलेला आहे. गॅसचा फ्लेम आपण मीडियम ठेवलेला आहे आणि आपण आता हे भांडं तापत ठेवून त्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी घालूया. मी इकडं शेंगदाणा तेलाचा वापर केला आहे या रेसिपीसाठी. हे शेंगदाणा तेल शुद्ध नैसर्गिक म्हणजे लाकडी घाण्यापासून बनवलेलं आहे, म्हणून हे शुद्ध नैसर्गिक तेल आहे. मोहरी आपली छानपैकी तडतडली. यामध्ये आपण मेथी दाणे घालूया, कढीपत्त्याची पानं घालूया, आपण हिंग घालूया, हळद. खूप मस्त खमंग असा फोडणीचा वास सुटलाय. बारीक चिरलेले टोमॅटो घालूया आपण यामध्ये.
टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आपण. मीठ घालूया चवीपुरतं. बेडगी मिरचीची पूड घालूया. सर्व छानपैकी आता हे परतून घेऊया. पहा, टोमॅटो थोडा मऊ झाला आहे आणि आता मसाल्याला तेलही सुटायला लागलंय, छान रंग आलेला आहे. यामध्ये आपण आता हा गोडा मसाला घालूया आणि गूळ घालूया. साधारण अर्धा मिनिटाच्या आसपास हे सर्व परतून घेऊया आपण. मसाल्याचा वास जबरदस्त सुटलाय, एकदम सही मसाला आमटीसाठीचा आपला बनत आलेला आहे. ही आमटी खूप पारंपरिक पद्धतीची आहे. ही आमटी माझ्या आईच्या हातची खूप सिक्रेट रेसिपी आहे आणि खूप चविष्ट आमटी होती ही. ही माझ्या आईला तिच्या आईने शिकवलेली होती आमटी. मसाला आपला परफेक्ट तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण ही मोडलेली डाळ घालूया. सर्व एकजीव करून घेऊया हे. आता आपल्याला आवश्यक तेवढं पाणी आपण या आमटीमध्ये घालू शकतो. एक वाटीच्या आसपास इथं मी पाणी घालत आहे यामध्ये. आता ह्याला आपण 1 ते 2 मिनिटाची छान एक उकळी काढूया. पहा, रंगही किती छान आला आहे आपल्या आमटीला. 2 मिनिटं झालेली आहे आपली आमटीला. पहा किती छान उकळी आलेली आहे, मस्त झाली आहे, परफेक्ट. आता आपण आपला गॅस बंद करू आणि गरमागरम आमटी ही सर्व करूया. ही गोड्या मसाल्याची आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला जरूर कळवा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिली मेंबर्सबरोबर नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन चटकदार चटपटीत रेसिपीचा आनंद घेता येईल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासनं धन्यवाद.